आकृतीबंध हा आकृतीबंधामध्ये पद
कमी झाले नाही पाहिजे.
आकृतीबंधामध्ये पद आकृतीबंधामध्ये पद. लिपिक संघटनेचा लिपिक संघटनेचा वेतन त्रुटीबाबत वेतन त्रुटीबाबत वेतन त्रुटीबाबत मागणी. लिपिक संघटनेचा लिपिक संघटनेचा बदल स्तर.
हे तालुक्याला करायचं आहे आणि सहाय्यक अधीक्षक म्हणजे सहाय्यक अधीक्षक पदाऐवजी अधीक्षक हे पद मंजूर करावं अशी आमची मागणी आहे. नंतर जे सेवा प्रवेश नियम आहे लिपिक संवर्गाचे ते सुधारित करून मिळावे. वरिष्ठ लिपिक पद हे शंभर टक्के पदोन्नतीने भरावे आणि जे सहाय्यक प्रशासकीय अधिकारी यांचे पूर्वी पदं शंभर टक्क्याने पदोन्नतीने भरली जात होती, ती नंतर पन्नास टक्के पन्नास टक्के याप्रमाणे केलेली आहे. ती आम्हाला पंच्याहत्तर टक्के पदोन्नतीने आणि पंचवीस टक्के सरळ सेवेने अशी पाहिजे. नंतर लिपिकांचा सर्वात मोठा आणि मागणी असलेला आमचे प्रश्न असा आहे का तो वेतन त्रुटी त्यांची ही दूर झाली पाहिजे आणि लिपिकांची पदं ही तात्काळ भरली गेली पाहिजे.
आपण कुणाला निवेदन दिलं आज?
आम्ही इथं जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलेलो आहे, जमलेलो आहे.
संघ आपल्या संघटनेचं नाव, संघटना आहे ना?
कृषी विभाग लिपिक संवर्ग संघटना, महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य कृषी लिपिक संवर्ग संघटना.
जर तुमच्या काही झालं तर पुढे काय पाऊल उचलणार आपण?
आम्ही सव्वीसपासून आमचं आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्याचा आज चौथा टप्पा काम बंद आंदोलनाचा आहे, तो आजपासून सुरू झालेला आहे. यात आम्ही पूर्ण काम बंद केलेलं आहे.
किती दिवस काम बंद असेल आपलं?
हे बेमुदत राहणार आहे सर, जोपर्यंत आमच्या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय होत नाही तो.
असे सर की आमच्यावरती आधीपासूनच लिपिक लोकांवरती अन्याय होत चाललेला आहे आणि आतासुद्धा आकृतीबंधामध्ये आमचा काहीच विचार केलेला नाही आहे. आमच्या संघटनेच्या अध्यक्षांनी ज्या मागण्या मा मागितल्या होत्या त्यापैकी एकसुद्धा मागणी पूर्ण झालेली नाही आहे आमच्या संघटनेची. आमच्या संघटनेच्या अशा मागण्या आहेत की आमची जी वेतन त्रुटी आहे ती सुधारित व्हायला पाहिजे होती, ती सुद्धा मागणी पूर्ण केलेली केलेली नाही आहे. अजून सहाय्यक अधीक्षक पद लॅप्स क करून अधीक्षक पद वरती आम्हाला पदोन्नती पाहिजे होती, ती सुद्धा मागणी पूर्ण केलेली नाही आहे. त्याचप्रकारे लिपिक लोकांवरती एक एक लिपिक पाच पाच टेबलचे सा काम सांभाळून राहिलेलं आहे कृषी विभागामध्ये, त्यांच्यावरती खूप अन्याय होऊन राहिला आहे राहिला आहे. आणि तांत्रिक जे पदं आहेत ते सर्व कृषी सहाय्यक मार्फत वरती प्रमोशनने जातात, परंतु आमचे पद लवकर प्रमोशन होत नाही आणि जे वरचे जे पद आहे सहसंचालक पद ते सुद्धा आमच्या आस्थापनेकडे कडचं असल्या असल्यावर सुद्धा ते तांत्रिक लोकांचंच भरले जातात, तांत्रिक अधिकाऱ्यांचे. असा आमच्यावरती आधीपासूनच अन्याय होत राहिलेला आहे आणि प लिपिक लोकांचे अ, अगोदर म्हणजे शंभर टक्के जागा भरलेल्या पाहिजे, कारण खूपच अ, ता तालुक्यांमध्ये, जिल्ह्यामध्ये आय आयुक्तापासून तालुक्यापर्यंत सर्व जागा रिक्त आहेत. त्याच्यामुळे खूप कामं करावे लागतात आणि कामं करत असताना आम्हाला प्रत्येक गोष्टी सांभाळाव्या लागतात. थोडीसुद्धा चूक झाली का अधिकारी आम्हालाच बोलतात आणि अ, म्हणजे प्रत्येक गोष्टी गोष्टीत आम्हाला आमचा दोष अ, काढलेला राहतो आणि रोष आमच्यावरतीच राहतो अधिकाऱ्यांचा. आणि आमच्या आमचा काहीच अ, म्हणजे विचारच केलेला जात नाही, को कोणत्या ग- परिस्थितीत आहे, काय आहे. आणि अ, वरिष्ठ लिपिक जे पद आहे तालुक्याला दोन पाहिजे, ते एकच आहे. तर आमची ती पण मागणी आहे की वरिष्ठ लिपिक हे दोन पाहिजे अशा. आणि सर्वात मोठी म्हणजे वेतन त्रुटी. वेतन त्रुटीमध्ये खूपच अन्याय होतो आम्हाला. लिपिक लोकांना कमी पगारामध्ये जास्त कामं करावी लागतात.
किती वर्षापासून प्रलंबित आहे ही मागणी तुमची?
आमची
चौथा वेतन आयोगापासून चौथा वेतन आयोगापासून चौथा वेतन आयोगापासून वेतन तुकडी ही याच्या या बाबतीत अन्याय झालेला आहे.
हां चौथा
ओके.
समोर.
आधीपासूनच अन्याय होतो आमच्या लिपिक संघटनेवरती.
नाव काय आपलं?
माझं नाव अलका राजाराम वंजारी, तालुका कृषी अधिकारी रावेर येथे आहे मी.
ओके.